लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उन्हाळ्याची चाहूल लागताच मोसंबी आणि संत्री किलोमागे तब्बल 50 ते 60 रुपयांनी महाग झाली असून मात्र मोसंबीपेक्षा संत्री यंदाच्या वेळेस 15 ते 20 रुपयांनी स्वस्त आहे. नाशिक शहरात Mumbai च्या व्यापाऱ्यांकडून 60% माल हा येत असतो, तर काही विक्रेते थेट नागपूर आणि पंजाबहून माल मागवतात. बहुतांश सर्वच फळांचे भाव आवाक्यात आहेत. संत्र्यांचे भाव सहसा मोसंबीच्या दुप्पट असतात, परंतु यंदा हिमाचल प्रदेश आणि पंजाब राज्यातील संत्र्यांची मोठ्या प्रमाणात आवक झाल्यानं दर हे 15 ते 20 रुपयानं मोसंबीच्या तुलनेनं कमी झालेले आहे. संत्री सध्या 110 ते 120 रुपये किलो दरानं विकली जाते, तर मोसंबीला मात्र 130 ते 140 रुपये प्रति किलोचा दर प्राप्त झाला. तर नाशिक येथे राज्यासह देशातील विविध भागातून मोठ्या प्रमाणात फळांची आवक होत आहे. सध्या विविध प्रकारच्या फळांची बाजारात रेलचेल दिसून येते. भारतातून बांगलादेशात होणारी संत्र्यांची निर्यात बंद झाल्यानं संत्री उत्पादकांनी देशांतर्गत बाजारपेठेवर लक्ष केंद्रित केलं आहे. त्यामुळे देशांतर्गत संत्र्याचा पुरवठा हा वाढला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.